हॅलो नमस्कार, तुमचे स्वागत आहे Ashwini fashion या माझ्या यूट्यूब चॅनलवर. बघा, हे 3 ब्लाऊज शिवलेले आहेत. तर ह्याची फिनिशिंग तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हा एक ब्लाऊज शिवला आहे, सिम्पलच शिवला आहे. हे बघा, आणि एकदम व्यवस्थित अशी आपली फिनिशिंग आली बघा. हे बघा, त्याचबरोबर हा दुसरा ब्लाऊज आहे. ते बघा, हा पण असा सिम्पलच शिवला आहे. तर ह्याची पण तुम्हाला दाखवते. हे बघा, तर माझ्या पद्धतीची कटिंग तुम्हाला कुणाला आवडत असेल, बघा ही फिनिशिंग जर तुम्हाला कुणाला आवडत असेल तर नक्की तुम्ही मला कमेंट करून सांगा. अशा पद्धतीने व्यवस्थित सगळं आलेलं आहे आणि खूप छान असं कटिंग खूप सोप्या पद्धतीने अशी करते मी. हे बघा, ह्याला फक्त साईडने मागाशी पद्धतीची लेस लावलेली बघू शकता तुम्ही. तर तुमच्या इथं ह्या ब्लाऊजची शिलाई आणि ह्या ब्लाऊजची शिलाई किती घेतात हे मला नक्की कमेंट करून सांगा. ग्रीन कलरचा आणि हा पिंक कलरचा, तर ह्याची शिलाई तुमच्याकडे किती घेतात हे नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.